भारत सरकार पुरस्कारार्थी डॉ मनिष गवई व सांधे दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार सोहळा, वृक्ष वितरण कार्यक्रम अमरावती येथील जोशी हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान करण्यात आला. याप्रसंगी एक हजार वृक्ष रोपट्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गुणवंत महाराज, अण्णाभाऊ साठे, डॉ बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लप्पी शेठ जाजोदिया, डॉ गोविंद कासार, सुदर्शन गांग हे होते. अण्णाभाऊ साठे पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, विदर्भ उद्योगरत्न, नारीशक्ती, आदर्श अधिकारी, दर्पण, भीमरत्न, शिवरत्न, क्रीडारत्न, कलारत्न, आदर्श मातोश्री, आदर्श शिक्षक असे विविध पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यामध्ये आदर्श मातोश्री पुरस्कार श्रीमती सावित्री गंगाधर राणा यांना देण्यात आला. डॉ महेश गवई, संपादक विजय गायकवाड, डॉ गोविंद कासट आदी मान्यवरांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता team Zenith, Tathagat T V channel, Nupur नृत्य अकॅडमी आदींनी अथक परिश्रम घेतले.
आणि डॉक्टर गोविंद कासट आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्यांना पुरस्कार बहाल करण्यात येते आहे ते प्रदीपजी जैन आणि त्यांचा परिवार. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. प्रदीपजी जैन आणि त्यांचा संपूर्ण परिवार. सहाय्यक आयुक्त रोशनजी पुसदकर यानंतर या दोघांचंही अभिष्ट चिंतन करतील आणि पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचा स्वागत करू इच्छितात. या ठिकाणी रोशनजी पुसदकर, सहाय्यक उपायुक्त.
अशोकराव पाटील, वऱ्हाडी ढाबा.
फॅमिलीकरिता उत्तम व्यवस्था.
अशोकराव पाटील वऱ्हाडी ढाबा, एकदा भेट दिली की पुन्हा पुन्हा येण्याची हमी.
चविष्ट वऱ्हाडी जेवण, धमाल वातावरण, घरगुती पद्धतीने तयार केलेले रुचकर पदार्थ, मस्ती, गप्पा, झक्कास जेवण.
येवा, खा आणि आमचा पाहुणचार मनसोक्त अनुभवून जा. अशोकराव पाटील वऱ्हाडी ढाबा, एकदा आलात की परत यालच.
आमचा पत्ता राम मेघे चौक, राम मेघे इंजिनिअरिंग कॉलेजजवळ, नवीन बायपास, बडनेरा.
जन्मदिन के उपलक्ष्य में दूसरों का सत्कार हो, तो ये बात बहुत अच्छी लगी। उनको साधुवाद, शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद.
धन्यवाद. रवीजी राणा यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. कृपया आपण या मंचावरती जावे आणि महापुरुषांना अभिवादन करावे. सावित्री.
उपस्थित झाल्या त्याबद्दल या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या वतीने आदरणीय बख्तार साहेबांच्या आदेशाने सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी आमचा हा आदर्श मातोश्री पुरस्कार स्वीकार केला त्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या वतीने त्यांचा परत एकदा जोरावर टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. कारण या अमरावती शहराला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आदरणीय नवनीतजी राणा आणि रवी राणा या नेहमी घडत असतात, गोरगरिबांची सेवा करतात आणि म्हणून या ठिकाणी बख्तारजी साहेब यांनी या आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे, त्यांचं सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी पुरणलालजी अब्दाली महाराष्ट्राचे उद्योजक, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरणलालजी अब्दालीचं एक विशिष्ट नाव आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी मोठमोठे पुरस्कार आमच्या भगिनींना दिलेले आहे आणि म्हणून त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी आमच्या सगळ्या भगिनी आहेत, सगळ्यांचं नाव देणं योग्य होणार नाही. आमचे कैलासदादा किरोळकर कैलासदादा गिरोळकर असं एक व्यक्तिमत्व आहे या अमरावती शहरामध्ये, ते शून्यामधून विश्व निर्माण करण्याची ताकद ठेवतात आणि म्हणून त्यांचंही सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आमचे आदरणीय बाळू पाटील या कार्यक्रमाच्या मागचं खऱ्या अर्थानं जे हिरो आहे ते आदरणीय बाळू पाटील आहेत, ते मुंबईत माझ्यासाठी थांबले आणि म्हणून त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी आमचे ज्यांनी मला नावाबद्दल सुचवलं असे आमचे आदरणीय गोरेकर साहेब यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. सुधीरजी कळंबे आहेत, आमच्या सगळ्या भगिनी आहेत आणि स्वतःसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा, स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आता हा पुरस्कार या ठिकाणी आम्ही जाहीर केलेला आहे आणि आमचा पुरस्कार आमच्या आईने या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि माझं मन खऱ्या अर्थानं भरून आलं आहे. बरेच वर्षांची कल्पना होती ते आज पूर्ण झाली आणि एवढं बोलून माझ्या शब्दाला विराम देतो आणि बख्तार साहेबांचं पुनश्च या ठिकाणी मी स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद विजयजी.